आलेली आहे, ही आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये आली आणि त्यांनी RTI टाकली होती की 10 जून 2024पर्यंत मागच्या वर्षीचे 6,500 कोटी आणि ह्या वर्षीचे 6,500 कोटी ह्या दोन्ही घोटाळ्यातून किती रस्ते नक्की मुंबईत झालेले आहेत, किती टक्के काम झालेलं आहे. आणि धक्कादायक गोष्ट जनतेला असेल, पण मला हे आधीपासून माहिती होतं की काम हे होणं शक्य नव्हतं आणि म्हणून मागच्या वर्षी देखील मी ॲडव्हान्स मोबिलायझेशनच्या विरोधात बोललो होतो, कार्टलायझेशनच्या विरोधात बोललो होतो, ह्यांचे आवडते कॉन्ट्रॅक्टर्स ह्यांच्या विरोधात बोललो होतो. आणि धक्का ह्या गोष्टीचा लागतो सगळ्यांना की ह्या 2 वर्षात फक्त 9% काम मुंबईत कॉन्क्रिटीकरणचं झालेलं आहे. सांगण्याचा हेतू हा आहे की अशी अनेक कामं भाजप असेल, मिंदे सरकार असेल, भूमिपूजनं असतील, उद्घाटन असतील, प्रधानमंत्रींना बोलवून सतत करत असतात, पण खरोखर त्या कामांना पुढे काही अर्थ असतो का? ठीक आहे, स्वतःसाठी खोके काढत असतील भाजपवाले, स्वतःसाठी खोके काढत असतील मिंदे सरकारवाले, किती टक्के काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, चर्चा ही सर्वत्र आहेच. पण तसंच माझ्या कानावर येतं आहे की 5 तारखेला पुन्हा एकदा या राजवटीने प्रधानमंत्री महोदयांना त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून बोलवून ठाण्यात असेल, मुंबईत असेल, काही महत्त्वाची भूमिपूजन आणि उद्घाटनासाठी त्यांना बोलवलेलं आहे. आता त्याच्यात एक कदाचित काम जे माझ्या कानावर येतं आहे ते म्हणजे गायमुख भाईंदर हा जो साधारणपणे रस्ता आहे, 14,000 कोटीचं काम आहे, त्याच्यात 8,000 कोटीचं टनेल आहे, 6,000 कोटीचं हा एलिव्हेटेड रोड आहे. आता गायमुख भाईंदर रस्ता ठीक आहे, होणं गरजेचं आहे, व्हायलाच पाहिजे, आमचं जेव्हा सरकार येईल ते देखील आम्ही करू काम. पण ह्या 14,000 कोटीचं जे काही टेंडर MMRDने काढलेलं आहे, ह्याच्यात गंमत बघा अशी केली त्यांनी. पहिलं टेंडर डॉक्युमेंट इश्यू कधी केलं आहे तर 13 सप्टेंबर 2024, 13 सप्टेंबर 2024ला टेंडर डॉक्युमेंट इश्यू केलेलं आहे. आणि फायनल सबमिशन डेट ही कधीची ठेवली आहे? आजची 3 ऑक्टोबर. 14,000 कोटीच्या कामासाठी कोणी शॉर्ट टेंडर नोटीस या देशाच्या इतिहासात काढलेला आहे का? शॉर्ट टेंडर नोटीस कधी काढतो आपण? कधी कुठची इमर्जन्सी असेल, कधी एखादं डिवायडर असेल, मॅनहोल असेल, कुठेतरी खड्डा पडला ते बुजवायचं असेल आणि टेंडर काढणं गरजेचं आहे. 7 दिवसाचं, 15 दिवसाचं छोटं मोठं काम जिथे असतं तिथे आपण शॉर्ट टेंडर नोटीसनी काम करतो. पण एवढ्या मोठ्या कामासाठी, ज्याला या कामाला पुढची 3-4 वर्ष जातील, हे खोके सरकार जर असेल तर अजूनच वर्ष जातील, अशा कामासाठी 14,000 कोटीच्या कामासाठी 20 दिवसाचं टेंडर काढणं हे किती योग्य? बरं, कदाचित ह्याचं भूमिपूजन होऊही शकेल, कारण परवाच्या दिवशी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्री महोदयांना बोलवलेलं आहे, ठाण्यामध्ये नेणार आहेत असं मी ऐकलेलं आहे आणि तिथे अनेक जी भूमिपूजन होणार आहे त्याच्यात हा देखील एक मोठा कार्यक्रम होईल. पण हे सगळं होत असताना मी प्रधानमंत्री महोदयांच्या कार्यालयाला विचारू इच्छित आहे की आपल्याला देखील मागच्या वर्षी पण मी सांगितलं होतं की रस्त्याचं भूमिपूजन करू नका, कारण जी बदनामी होते ती PMOची होते, प्रधानमंत्री महोदयांची होते. रस्त्याचं काम एक सुद्धा मुंबईत झालेलं नाही आहे ज्या रस्त्याचं काम भूमिपूजन प्रधानमंत्री महोदयांच्या हातून ह्यांनी करून घेतलं होतं. त्यावेळी देखील मी चांगल्या मनाने सांगितलं होतं, कुठेही मनात द्वेष न घेता, कुठेही मनात काही राजकीय हेतू न धरता मी सांगितलं होतं की भूमिपूजन करायच्या आधी पहिली चौकशी करा. मी बघितलेलं आहे एवढे वर्ष मुंबई महानगरपालिकेत जवळून काम करत असताना किंवा मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात देखील मी त्यावेळी बघत असताना, सरकार महाविकास आघाडीचं असताना एखादी बिल्डिंगचं जरी उद्घाटन करायचं असेल तरी OC आल्याशिवाय बिल्डिंगचं उद्घाटन CMO किंवा कुठचंही कार्यालय करू देत नाही. मग हे जे काही गायमुख ते भायंदर रस्त्याचं आणि हे 14,000 कोटीचं शॉर्ट टेंडर नोटीस जी काढलेली आहे, ह्या शॉर्ट टेंडर नोटीस काढून भूमिपूजन जर करत असाल तर एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स आलं आहे का, सॉईल टेस्टिंग झालं आहे का, जिओ टेक्निकल सर्वे झाला आहे का? म्हणजे अजून कॉन्ट्रॅक्टर तुम्ही नेमला नाही आहेत आणि भूमिपूजन करायला तुम्ही उडी मारत आहात. आणि असंच तुम्हाला सांगतो, हेच ठाणे बोरिवलीत जे टनेल केलं त्यांनी, मला वाटतं कदाचित त्याचं परत एकदा भूमिपूजन होईल की पहिल्यांदा होईल मला माहीत नाही, पण ह्याच्यात एक गोष्ट धक्कादायक आहे की जे कॉन्ट्रॅक्टरनी बँक गॅरंटी दिली, जी बँक गॅरंटी आहे ती सेंट लुशिया या नाव देशाची आहे, एका परदेशी बँकची आहे, कॅरेबियनमध्ये वेस्ट इंडिजमध्ये ही बँक आहे. त्या बँकला आपल्या देशाने RBIने मान्यता दिलेली आहे का, मान्यताप्राप्त बँक आहे का, ती बँक गॅरंटी पकडून घेऊ शकतो का? आणि म्हणून मी दोन्ही प्रश्न विचारतो की ज्या कामांमध्ये एक तर शॉर्ट टेंडरचं नोटीस किती योग्य आहे हे पहिली गोष्ट आहे, दुसरं म्हणजे बँक गॅरंटी किती ही बाहेरची योग्य आहे ते आहे, पण ज्या कामामध्ये फायनान्शियल इरेग्युलरिटी आहे आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्सेस आहेत, ज्या कामांना अजून मुळात काही परवानगीच मिळाली नाही आहे, त्या कामांचं भूमिपूजन करून घेणं घाईघाईत हे कितपत योग्य आहे? कारण प्रधानमंत्री पदाची एक गरिमा असते, ती राखणं गरजेची आहे, त्याचं एक स्टॅचर आहे त्या पदाचं, ते राखणं गरजेचं असतं. तसंच आपण पाहाल की परवाकडे आता हा पण विषय येतो समोर की कदाचित मेट्रो लाईन 3 ह्याचं देखील RA ते BKC हे उद्घाटन करतील. आहेत आमच्याकडे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत जे अर्धा अर्धा किलोमीटरचं उद्घाटन करतात आणि मग गेम चेंजर गेम चेंजर असं सगळीकडे बोलतात. पण हा गेम चेंजर तुम्ही स्वतःचं पण पद ठीक आहे, तुम्ही त्या पदाची इज्जत ठेवलेली नाही आहे, खोके धोके देऊन जे पद तुम्ही चोरलं ते तर आहेच, पण प्रधानमंत्री महोदयांना जेव्हा तुम्ही बोलवता तेव्हा एखादा प्रोजेक्ट अर्धवट असताना परत त्याच्यात आपण पाहाल अनेक फायनान्शियल इरेग्युलरिटी आहेत जे उद्घाटन झाल्या झाल्या आम्ही तुमच्या समोर आणू. कारण आमचं देखील सरकार असताना आम्ही माहिती काढून ठेवलेली आहे, RTIमधून पण माहिती प्राप्त झालेली आहे की मेट्रो 3मध्ये फायनान्शियल एस्केलेशन किती झालेलं आहे. आमचं सरकार येण्याच्या आधीच 10,000 कोटीचा खर्च जो झालेला आहे त्याचं कुठेही उत्तर नाही आहे. प्रत्येक स्टेशनचं एस्केलेशन ह्याची आमच्याकडे माहिती आहे. आता 2 वर्ष झाली, 2.5 वर्ष होतील हे घटनाबाह्य सरकार बनून, तरी देखील मेट्रोचं काम पूर्ण झालेलं नाही आहे, अनियमितता जास्तीत जास्ती आहे. आणि अशा कामांसाठी तुम्ही प्रधानमंत्री महोदयांना बोलवणं किती योग्य आहे? ठीक आहे, भाजपला कदाचित सवय असेल अर्धवट कामांची उद्घाटन करायची. आपल्याला आठवत असेल मुंबई महानगरपालिकेच्या आधी 2017मध्ये शिवस्मारकाचं भूमिपूजन केलं, जलपूजन केलं.
अजूनही त्या कामाचा कुठेही पत्ता नाही. कॉन्ट्रॅक्टर नेमला आहे का, काम सुरू झालं आहे का, ते या सरकारने सांगितलेलं नाही आहे. 2017पासून आता 2024, आता 25 उजाडेल. तसंच आपल्याला आठवत असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा घाईघाईत उद्घाटन केलं, तो पडला तिथे पुतळा. म्हणजे एका बाजूला सरदार पटेल यांचा पुतळा तुम्ही चांगला बनवता, पण दुसऱ्या बाजूला आमच्या शिवरायांचा पुतळा जसा बांधला त्याच्यातून निर्लज्जपणे तुम्ही आम्हाला सांगता की ह्याच्यातून अजून काहीतरी चांगलं येईल आणि आता जास्तीचं टेंडर काढलं. आपल्याला आठवत असेल, राम मंदिरचं देखील उद्घाटन अर्धवट केलं गेलं. राम मंदिर पूर्ण नसताना त्यांनी उद्घाटन केलं. संसद भवन जी नवीन झालेली आहे तिथे देखील गळती लागलेली आहे, पाण्याची गळती तर आहेच. पण आपण पाहतोय की अशी सगळी कामं करून नक्की काय साधायचं भाजपला आणि या मिंदे सरकारला, हा माझा सवाल. आणि म्हणून ही सगळी कामं आपण पाहत असाल, निवडणुकीच्या आधीच्या ज्या थापा आहेत, एक तर मी सांगेन निश्चितपणे की MMRDने जो काही घोटाळा केलेला आहे आणि जो घोळ घालत आहेत, मग ते पॉड्समध्ये असतील किंवा ह्या ट्विन टनलमध्ये असेल, MMRDA चीफनं पण मी सांगत आहे की तुम्हाला चौकशी समोर जायला लागणार. आमचं सरकार येत आहे, मग चौकशी समोर की आत हे तुम्ही ठरवायचं. पण आमच्या महाराष्ट्राला लुटू नका, आमच्या मुंबईला लुटू नका. तुमचं जे काम आहे ते नियमितपणे करा, पूर्ण पाठिंबा असेल, पण लुटायला गेलात तर आम्ही सोडणार नाही.
कॅरेबियन बँक कुठं, नाव काय होतं?
मला वाटतं वायरमध्ये आलेलं आहे हे, तुम्ही बघा कुठचं कॅरेबियनची बँक आहे ती, द वायरमध्ये आलं, एक्झिम कुठची बँक आहे ती. पण मला ह्याच्यात जायचं नाही. मला महत्त्वाचा विषय एवढाच आहे की प्रधानमंत्री कार्यालयांना माहिती नाही सगळं जे अनियमित आहेत तेवढं, कारण कुठेही नेताना, प्रधानमंत्री महोदयांना नेताना हे सगळं विचार करणं गरजेचं असतो. अर्धवट काम झालेलं आहे का, कामाच्या सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहेत का, DPR पूर्ण झालेल्या आहेत का, फायनान्शियल ज्या काही गोष्टी असतात, अटी असतात त्या पूर्ण झाल्या आहेत का, हे PMOने सगळं अभ्यास करायचा असतो. आणि म्हणून मी तेच सांगतोय की काम कोण करतंय, कसं करतंय त्याच्यावर मला जायचं नाही आहे. पण प्रधानमंत्री महोदयांना जेव्हा तुम्ही बोलवता, कारण विषय खूप आहेत देशभरात, जगभरात, त्यांना UK आणि ते युक्रेन आणि रशियाचा वॉर थांबवायचा वगैरे सगळं एवढं बिझी शेड्यूल असताना तुम्ही मुंबईत कुठे खेचता?
तुम्ही म्हटलं की काँक्रिटीकरणाची केवळ 9% कामं झाली आहेत, म्हणजे एकूण
हे मी नाही, हे RTAमध्ये BMCने उत्तर दिलेलं आहे. आणि हे मी मागच्या वेळी पण सांगितलं होतं, आपल्याला आठवत असेल तत्कालीन म्युनिसिपल कमिशनरनी उत्तर देताना सांगितलं होतं की आम्ही कंट्रोल रूम स्थापित करू, CCTV दाखवू, प्रेसला प्रत्येक महिन्यात किती टक्के काम झालं हे दाखवू, आधुनिक काय काय लावणार होते त्याच्यावर.
प्रेस नोटमध्ये असं सांगतंय मुंबई महापालिका की 15 ते 20% काम झालेलं आहे ईस्ट आणि
तरी देखील 2 वर्षात सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण जे करणार होते ते 15 ते 20% अडकले. आणि ह्याच्यात आपल्याला दिसेल ह्या RTIमध्ये की बाकीच्या 3 कंपन्यांनी 4 की 5% काम केलेलं आहे. मग त्यांच्यावर काय पेनल्टी लागलेली आहे? पेनल्टी वसूल केली का तुम्ही?
दक्षिण मुंबईचं 0%.
0% काम आहे. तिथे मी ऐकलं स्प्लिटिंगसाठी पण चालले होते कॉन्ट्रॅक्ट. पण मुख्य गोष्ट हीच आहे, परत एकदा मी सांगेन, मेट्रो 3चं उद्घाटन असेल किंवा गायमुख भायंदरचा रस्ता असेल किंवा हे ठाणे बोरिवली टनल असेल, तुम्ही प्रधानमंत्री महोदयांना आणण्याआधी ज्या काही गोष्टी पूर्ण करायच्या असतात, अटीशर्ती पूर्ण करायच्या असतात, त्या करणार आहात का? कारण कदाचित तुम्हाला त्या पदाची गरिमा राखायची नसेल, पण आम्हाला राखायची, ते पद महत्त्वाचं आहे.
आदित्यजी, पण मुद्दा असा आहे की आता विधानसभा येणार आहे आणि मोदींना पण याच निमित्तानं जर मुंबईत यायचं असेल,
आणा ना, प्रचारासाठी आणा, रोड शोसाठी आणा, प्रचारासाठी आणा. माझं मत एवढंच आहे की जे काम अजून तिथे व्हायला तयार नसेल, परवानग्या बाकी असतील, त्या कामाचं भूमिपूजन नक्की करणार तरी काय? आणि तसंच काम आपल्याला आठवत असेल, शिवस्मारकाचं जलपूजन केलेलं त्यावेळी, सगळ्या नद्यांमधून पाणी आणलेलं काय आणि काय काय केलेलं, पुढे काय झालं?
त्यामुळे मोदींना पण उद्घाटनाच्या निमित्तानं जर रणशिंग फुंकायचं असेल तर त्याला काय?
तर जे खोटं काम आहे ते लोकांना दिसेल.
हिंदी में आप पीएमओ से अपील की है आपने कि जो आधे अधूरे काम है,
एक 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 फक्त मराठीत विचारतो, तुम्ही काय त्या संदर्भात पंतप्रधानांना काही पत्र किंवा बीएमसी तर्फे वगैरे काय?
आपल्या माध्यमातूनच आपण पोचू शकाल माझा आवाज, वरळीकर तेवढे पोचू शकतात तिथपर्यंत.
आपने पीएमओ से कहा है कि आधी अधूरी काम जो है उसका इनॉग्रेशन ना करे, क्योंकि उसमें कई अनियमितता भी है और इससे पीएमओ का और प्रधानमंत्री का ही नाम खराब होता है। इसके पहले भी उदाहरण आपने दिए, क्या कहना है?
बिल्कुल, पिछले साल 15 जनवरी को मैंने एक प्रेस कॉन्फ्रेंस ली थी और इसी प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से मैंने पीएमओ को अपील किया था, पीएम साहब को अपील किया था कि जो रास्तों के भूमि पूजन ये घटना बाह्य जो सरकार है वो करना चाहती है वो ना करे, क्योंकि जो भी उन्होंने कहा था, जो मिंदे जी ने कहा था वो पूरा नहीं कर सकते. पिछले साल 6000 करोड़ का टेंडर, इस साल 6000 करोड़ का टेंडर और सिर्फ 9% काम हुआ है पूरे पैकेज में. तो ये बदनामी किसकी हुई? प्रधानमंत्री महोदय की हुई. और वैसे ही अभी जो शायद परसों ये करने जा रहे हैं, मेट्रो 3 का उद्घाटन हो, अनावरण हो, या फिर जो आधा काम रह गया, अधूरा काम है, या फिर ठाणे बोरिवली का टनल का हो, या फिर गायमुख भाईंदर का हो, तीनों कामों में फाइनेंशियल इरेगुलरिटी है, परमिशंस पूरी नहीं हुई है, ना एनवायरमेंट क्लियरेंस है, ना फॉरेस्ट क्लियरेंस है, ना CRZ clearance है. तो फिर भूमि पूजन किस बात की कर रहे हो? और आधे अधूरे काम करने की या उसके उद्घाटन करने की, अनावरण करने की आदत तो भाजपा को है, क्योंकि राम मंदिर हो या फिर संसद भवन हो या फिर हमारे यहाँ शिव स्मारक हो या छत्रपति शिवाजी महाराज का पुतला हो, सारे जो काम थे अधूरे थे, लेकिन चुनाव के लिए उन्होंने उसका अनावरण किया था. और ऐसे ही प्रथा ना पड़े इसलिए मैं पूछ रहा हूँ.
आदित्यजी, काही राजकीय प्रश्न घेऊ?
मला वाटतं हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण हे पदाच्या गरिमेचं आहे.
तुमच्या वरळी विधानसभा संदर्भात गुणरत्न सदावर्ते वरळी विधानसभेतून उभे राहणार अशी बातमी मिळते.
इच्छुक आहेत ते.
मी आधीच सांगितलं, ज्यांना ज्यांना उभं राहायचं त्यांना राहू दे.
आदित्य जी,
आदित्य जी, कर्नाटक के हेल्थ मिनिस्टर, उन्होंने कहा है कि सावरकर गोमांस भी खाते थे और उसका खुलेआम प्रचार भी करते थे, तो लगातार कांग्रेस के नेताओं और मंत्रियों की तरफ से इस तरह के सावरकर के बयान।
मुझे लगता है ये बातें अभी करने फिजूल की बातें हैं. सारे जो महापुरुष थे उन्होंने जो अपना काम किया है वो करके दिखाया है. अब वो हम हमारे ओर देख रहे होंगे ऊपर से कि हम क्या कर रहे हैं इस देश के लिए, हम कौन सी राह अपना रहे हैं. और मुझे लगता है कि भूतकाल में रहने से अच्छा है भविष्य को देखें और वर्तमान को देखें, वो कैसे हम ठीक कर सकते हैं उस पर बात किए तो अच्छा है. हात वरती करून काही कोणी ऐकणार नाही तुम्हाला आवाज.
255 acres of salt pan land has been allotted by the Maharashtra government now for all those people who they say are ineligible for Dharavi redevelopment project. How do you see this specifically because of the concern for environment and
On the Dharavi redevelopment project, there are much more troublesome facets to it, and I will be speaking on it very soon in a separate press conference on Dharavi itself.
या संदर्भातच प्रश्न होता की एकीकडं म्हणजे कारशेडसाठी जमीन जी आहे ते म्हणजे सॉल्ट लँड दिली गेली नव्हती, परंतु धारावी अदानींना
मी धारावीबद्दल अजून काही धक्कादायक गोष्टी आहेत जनतेसाठी, मुंबईची लूट जशी होते ते दाखवण्यासाठी, पण त्याच्यावर एक वेगळी पत्रकार परिषद घेणार आहे. आज मी ही घेत आहे कारण आपल्याला ही जी RTI आलेली आहे ती फार महत्त्वाची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच माध्यमातून हे ॲडव्हान्स मोबिलायझेशन देतात. ॲडव्हान्स मोबिलायझेशनमधून काय पुढे ॲडव्हान्स होतं आणि काय मोबिलाइज होतं, कोणाचे इंटरेस्ट मोबिलाइज होतात, हे लोकांना कळणं गरजेचं आहे. आणि परत एकदा आपल्याच माध्यमातून मी पुन्हा एकदा प्रधानमंत्री कार्यालयाला हीच विनंती करेन की तुम्ही भूमिपूजनाला या, नक्की या, सगळं स्वागत करू आम्ही, पण येण्याच्या आधी ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा अभ्यास करून या, कारण प्रधानमंत्री पदाची बदनामी ही आम्हाला तरी मान्य नाही, भाजपला मान्य असेल, आम्हाला मान्य नाही.
अमित शहा देखील परवा येऊन गेले, त्यांनी सांगितलं की 2024चं सरकार हे महायुतीचं असेल, परंतु 2029चं मात्र 100% भाजपचं असेल.
मला वाटतं मला माझ्या महाराष्ट्राबद्दल जास्ती प्रेम आहे. कोणाला सरकार बनवायचं आहे, कोणाला काय सत्ता गाजवायची आहे, कोणाला महाराष्ट्र लुटायचं आहे, सगळ्यांना माहिती आहे. मला महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढायचं आहे आणि हेच मी सांगतोय की हे जे 2-3 टेंडर्स आहेत एवढ्या घाईघाईत का देण्याची गरज आहे? कोणाला तुम्ही टेंडर देताय, कोणाला तुम्ही फेवर करताय?
आदित्य जी, ये जो प्रोजेक्ट है जिसमें आप कह रहे हैं कि एडमिनिस्ट्रेटिव लैप्सेस और इरेगुलरिटीज है, तो क्या ये सारी बातें, आप भी सरकार में रहे, सरकार में जो अधिकारी है वो किस प्रकार अप्रूवल दे रहे हैं या उनसे बात होती है आपकी, वो बताते हैं?
नहीं, मुझे लगता है दबाव है या कॉन्ट्रैक्टर से प्यार है कि पैसों से प्यार है, मुझे पता नहीं, लेकिन ये 2-4 जो बातें हैं, जैसे मैंने कहा थाने बोरीवली टनल में बैंक गारंटी जो आई है वो कोई यूरो एग्जिम बैंक से ही है, सेंट लूशिया में ये बैंक है. ये MMRDA को पता है क्या? MMRDA के जो अध्यक्ष है उनको पता है क्या? जो UD ministry है, नगर विकास मिनिस्ट्री है, जो CM के pass है, उनको पता है क्या? क्योंकि हम तो इसके इन्वेस्टिगेशन करने वाले हैं. फिर दूसरा जो है, जैसे मैंने कहा गायमुख भाईंदर प्रोजेक्ट 8,000 करोड़ का टेंडर है, 6,000 करोड़ उसमें 8,000 करोड़ का टनल है, 6,000 करोड़ का रास्ता है, लेकिन 20 दिन का टेंडर कोई निकालता है इतने बड़े प्रोजेक्ट के लिए? कैसे काम हो सकते हैं? और एडवांस मोबिलाइजेशन तो दे भी दिया होगा शायद. तो यही बात मैं कहना चाहता हूँ कि ये सारे जो है ये घोटाले हैं. ये जो बातें हो रही है महाराष्ट्र में सिर्फ महाराष्ट्र को लूटने के लिए हो रही है और उसका हम विरोध करेंगे. सिर्फ विरोध नहीं, जैसे ही चुनाव होते हैं और हमारी सरकार बन जाती है तो इसका पूरा इन्वेस्टिगेशन भी करेंगे और जो भी अफसर इसमें हो या पॉलिटिशियन हो उसको जेल जाना पड़ेगा.
सर, निवडणूक आता अवघ्या काही
दिवसांवर येऊन ठेपलेली आहे.
नक्की लागणार का?
ॲडव्हान्स मोबिलायझेशन तुम्ही म्हणताय, तर इलेक्शनसाठी पैसा जमा केला जातो असं?
माईक असे वळू?
नहीं आदित्य जी, सावरकर जी का जब भी विषय आता है तब आप कहते हैं कि सावरकर जी का जो विज्ञानवादी एक उनकी भूमिका थी उस पर बीजेपी को आप सवाल पूछते हैं, लेकिन जब भी कांग्रेस का कोई नेता इस तरह से बयान देते हैं तो बीजेपी आपको आपके पार्टी बुलाती है।
मुझे लगता है इस बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। भाजपा हमें कोई हिंदुत्व का सर्टिफिकेट देने वाली पार्टी नहीं है। पहले वो ये जवाब दे कि जिस बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार हो रहा है उसी बांग्लादेश के साथ हम क्रिकेट कैसे खेलती है, और फिर बाकी का वो सवाल पूछे। आज के लिए मुझे लगता है इतना काफ़ी है कि यही अहम बात रहती है कि प्रधानमंत्री महोदय मुंबई में आने वाले हैं, थाने में आने वाले हैं, और जिन कामों का वो अनावरण करने वाले हैं या भूमि पूजन करने वाले हैं, वो काम उसकी शुरुआत होने के लिए तैयार है भी क्या, या सिर्फ कॉन्ट्रैक्टर्स को फेवर करने के लिए और बीजेपी और मिंदे सरकार को फेवर करने के लिए ये काम हो रहे हैं? क्योंकि ऐसे ही हमारी आंखों में धूल फेंक हुई है पहले भी, शिव स्मारक हो या फिर राम मंदिर हो। धन्यवाद।
साहेब, वेगळ्या विदर्भावर.